Ratnagiri ते नागपूर या महा राष्ट्रीय महामार्गावरील इनामधामणी गावाजवळ भरधाव दुचाकीने दुसऱ्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिल्याने अपघात झाला आणि या अपघातात दुचाकीवरील महिला गंभीर जखमी झाली. सदरचा अपघात हा बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास झाला आणि या प्रकरणी जखमी अण्णासाहेब अप्पासाहेब कुंभार राहणार बेडग वयवर्ष पन्नास यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी भीमराव बाळासाहेब चौगुले वयवर्ष त्र्याहत्तर राहणार अंकली यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अण्णासाहेब कुंभार हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील बेडग गावामध्ये राहतात. बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी दुपारी ते त्यांच्या पत्नी जखमी सौ सुजाता अण्णासाहेब कुंभार वयवर्ष पंचेचाळीस यांच्यासोबत मोटारसायकल एम एच दहा ए यू पंचवीस सदुसष्टवरून रत्नागिरी ते नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरून निघाले होते. इनामधामणी गावाजवळ सुयोग लॉजजवळ त्यांची गाडी आली. त्यावेळी पाठीमागून संशयित भीमराव चौगुले हे त्यांची दुचाकी क्रमांक एम एच दहा ए बी सत्तेचाळीस एक्क्याऐंशी भरधाव वेगात मागे वैरणीचा बेंडा घेऊन आले. कुंभार यांच्या गाडीला ओव्हरटेक करून जात असताना वैरणीच्या बेंड्याचा धक्का कुंभार यांच्या गाडीला लागल्याने सौ सुजाता कुंभार या चालत्या गाडीवरून खाली पडल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि या अपघातानंतर सुजाता यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी अण्णासाहेब कुंभार यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चालक भीमराव चौगुले यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi.